नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेस खूप हवेत गेलेली आहे. काँग्रेसला आता असं वाटायला लागलेलं आहे की प्रत्येक राज्यामध्ये आपली सत्ता येणार म्हणजे येणारच. मात्र ज्या ज्या राज्यांमध्ये काँग्रेसची सत्ता आहे, काँग्रेसचं सरकार आहे, त्या राज्यांची नेमकी परिस्थिती काय आहे हे एकदा बघणं अत्यंत गरजेचं आहे. काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे की देश चालवण्यासाठी किंवा राज्य चालवण्यासाठी काँग्रेसचं सरकार असणं हा एकमेव पर्याय आहे, कारण काँग्रेसला शासन कसं करावं, प्रशासन कसं चालवावं याचा दांडगा अनुभव आहे. खरं तर काँग्रेसला शासन आणि प्रशासन चालवण्यापेक्षाही भ्रष्टाचार करण्याचा दांडगा अनुभव आहे आणि या भ्रष्टाचाराचा फटका काँग्रेसचं सरकार असलेलं राज्यातल्या सर्वसामान्य जनतेला नक्कीच बसतो. काँग्रेसने भ्रष्टाचार करून आजवर अनेक राज्य भिकेला लावलेली आहेत आणि त्यावरच आधारित आजचा हा व्हिडिओ आहे. तेव्हा आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा कळेल की महाराष्ट्रामध्ये महाभकास आघाडीचं सरकार जर आलं तर महाराष्ट्राचा सत्यानाश अटळ आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही जर MAHA PRAPANCHचे नवीन दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला, म्हणजेच काँग्रेसचा भ्रष्टाचार कसा आहे आणि या भ्रष्टाचारापायी काँग्रेस राज्याला कसं भिकेला लावतं. सध्या केरळ, कर्नाटक आणि हिमाचल प्रदेश या तीनही राज्यांमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, काँग्रेसची सत्ता आहे. अनुक्रमे केरळची सरकारी तिजोरी रिकामी झालेली आहे, कर्नाटकाच्या सरकारी तिजोरीमध्ये खणखणाट आहे, हिमाचल प्रदेशची सरकारी तिजोरी देखील रिती झालेली आहे. निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना काँग्रेसचे नेते राहुल गांधी, प्रियंका गांधी भरमसाठ आश्वासनं देतात, जनतेला आकर्षित करण्यासाठी, त्यांना भुलवण्यासाठी आणि स्वतःच्या पदरात मतदान पाडून घेण्यासाठी खोटी आश्वासनं देत असताना हे लोक सरळ सरळ जाहीर करतात की आम्ही तुम्हाला फुकट पाणी देऊ, फुकट वीज देऊ, महिलांच्या खात्यामध्ये आम्ही पैसे टाकू, बेरोजगार युवकांच्या खात्यामध्ये आम्ही पैसे टाकू आणि आपल्याकडचे ऐत खाऊ आणि ज्यांना सगळं फुकटातच हवं आहे असे मतदार या लोकांच्या या आश्वासनाला बळी पडून यांना मतदान करतात. याचं उदाहरण आपण नुकतंच लोकसभा निवडणुकीमध्ये बघितलेलं आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अनेक मुस्लिम वस्त्यांमध्ये जाऊन तिथल्या महिलांना एकत्र करून तुमच्या खात्यावर खटाखट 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 महिन्याला साडेआठ हजार रुपये म्हणजेच वर्षाला जवळपास एक लाख रुपये तुम्हाला मिळतील अशी सोय काँग्रेसने केलेली आहे. तेव्हा काँग्रेसला मतदान करा आणि काँग्रेसचं सरकार देशामध्ये स्थापन होईल यासाठी मतदान करा असा प्रचार केला. या महिलांनी देखील आपल्याला दर महिन्याला साडेआठ हजार रुपये मिळतील या आशेवर काँग्रेसला मतदान केलं आणि महाराष्ट्रातूनच काय देशातून लोप पावत चाललेल्या काँग्रेस नावाच्या या जहरी भ्रष्टाचारी विषवल्लीला पुनरुज्जीवन मिळालं, संजीवनी मिळाली आणि काँग्रेस नव्याण्णव वर जाऊन पोहोचली. कर्नाटकामध्ये देखील काँग्रेसने प्रचार करत असताना बेरोजगार युवकांना साठ हजार रुपये दिले जातील असं फसवं आश्वासन दिलं आणि काँग्रेसने कर्नाटकामध्ये मतदान मिळवून सत्ता देखील स्थापन केली. मात्र केरळमध्ये काँग्रेसच्या सरकारनं अशी अवस्था करून ठेवलेली आहे की केरळ भिकेला लागलेलं राज्य म्हणून आता क्रमांक दोन वर आहे. केरळ राज्याच्या सरकारी तिजोरीमध्ये अजिबातच पैसे राहिलेले नाहीयेत आणि केरळ हे राज्य दिवाळखोर झालेलं आहे. केरळने या अगोदरच बँकरप्सी जाहीर केलेली आहे. त्याचप्रमाणे कर्नाटक सरकारने देखील आपली दिवाळखोरी आणि बँकरप्सी जाहीर केलेली आहे. आणि आता कालच एक नवीन बातमी आलेली आहे की केरळ आणि कर्नाटक या राज्यांप्रमाणेच आता हिमाचल प्रदेश या काँग्रेस शासित राज्याने देखील आपली दिवाळखोरी जाहीर केलेली आहे. म्हणजेच काँग्रेसचं सरकार या तीन राज्यांमध्ये आहे आणि या तीनही राज्यांनी आपली बँकरप्सी म्हणजेच दिवाळखोरी जाहीर केलेली आहे. मग प्रश्न असा पडतो की या राज्यांकडे जो पैसा होता, यांच्या तिजोरीमध्ये जो पैसा होता तो पैसा नेमका गेला कुठे? कारण या तीनही राज्यांमध्ये म्हणजे केरळ, कर्नाटक आणि हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसने जी जी आश्वासने दिलेली होती त्यापैकी एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही आहे. म्हणजे यांनी कोणालाही पैसे दिलेले नाही आहेत, यांनी कुठलीही योजना राबवलेली नाही आहे. मग सरकारी तिजोरीमधला हा खणखणाट कशामुळे आहे? ही तीनही राज्य भिकारी कशामुळे झालेली आहेत, कशामुळे ही दिवाळखोर झालेली आहेत याचा विचार करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि इथूनच कळतं की काँग्रेस किती भ्रष्टाचारी आहे. हे लोक फक्त पैसे खाण्यासाठी सत्तेमध्ये आलेले आहेत. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांचा तर इतिहासच आहे पैसे खाण्याचा. दोघेही मायलेक आजही जामिनावर बाहेर आहेत आणि ते देखील भ्रष्टाचाराच्या आरोपांमध्ये. अत्यंत बेशरमपणे काँग्रेस जनतेचा पैसा लुटून सरकार चालवते आणि आता या लोकांचं स्वप्न आहे की यांना महाराष्ट्रामध्ये देखील स्वतःचं सरकार स्थापन करायचं आहे. मित्रांनो, काँग्रेसचं सरकार जर महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं तर शंभर टक्के हे केरळ, कर्नाटक आणि हिमाचल प्रदेश सारखं महाराष्ट्राला सुद्धा भिकारी बनवतील. महाराष्ट्राच्या सरकारी तिजोरीतला सगळा पैसा लुटून खातील आणि महाराष्ट्राला सुद्धा आपली दिवाळखोरी जाहीर करावी लागेल. थोडा विचार करा मित्रांनो, तुमच्या हक्काचा पैसा, तुमच्या घामाचा कष्टाचा पैसा जो कर रूपाने तुम्ही सरकारी तिजोरीमध्ये जमा करता तो ही भ्रष्ट लोक अशा प्रकारे ओरबाडत आहेत. काँग्रेस हे जगातलं भ्रष्टाचाराचं सगळ्यात मोठं विद्यापीठ आहे आणि ही गोष्ट स्वर्गीय राहुल गांधी यांनी देखील जाहीरपणे कबूल केलेली होती की केंद्रामधून समजा एक रुपया निघाला तर तो सर्वसामान्यपर्यंत पोहोचेपर्यंत फक्त पंधरा पैसाच उरतो.
तुमचा पैसा लुटून, तुमचा पैसा खाऊन वर तुमच्यावरच दमदाटी करणाऱ्या, दडपशाही करणाऱ्या सरकारला सत्तेत आणायचं का? या काँग्रेसच्या सर्व भ्रष्ट लोकांना पुन्हा एकदा आपल्या उरावर बसवून आपणच आपल्या सत्यानाश करून घ्यायचा का, याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं तो काळ आठवा. शंभर कोटींची वसुली ही राजरोसपणे सुरू होती. महाविकास आघाडीच्या कार्यकाळात झालेले घोटाळे आठवा. या लोकांनी मृतांच्या बॉडी बॅग मधले सुद्धा पैसे सोडले नाहीत. हो, यांनी तिथे सुद्धा पैसे खाल्ले. म्हणजे हे किती बेशरम, नालायक, निर्लज्ज आणि निर्ढावलेले आहेत हे यातून दिसून येतं मित्रांनो. कोरोना काळामध्ये या लोकांनी बेशरमपणे खिचडी वाटपात सुद्धा पैसे खाल्ले, ज्यामध्ये संजय राऊत, अमोल कीर्तीकर हे उबाठाचे नेते अडकलेले आहेत, ज्यांच्या विरोधामध्ये आता ईडी कारवाई करत आहे. अमोल कीर्तीकर यांना दुसरं समन्स भेटलंय, तिसरं लवकरच भेटण्याची शक्यता आहे. हा सगळा घोटाळ्याचा पैसा हे काही एकटे खात नाहीत, तर हे तिघे पक्ष वाटून खातात. महाराष्ट्र लुटून खाण्याची या तिघांचीही टक्केवारी ठरलेली आहे. एकतर हे लोक सत्तेत आल्यानंतर महाराष्ट्रासाठी कुठलीही योजना राबवत नाहीत, कुठलाही प्रकल्प निर्माण करत नाहीत, कुठलंही विकास कार्य करत नाहीत आणि जेव्हा यांना याबाबतीत प्रश्न विचारला जातो तेव्हा सरळ सरळ केंद्र सरकारकडे बोट दाखवून हे पळपुटेपणा करतात आणि स्वतःची कातडी वाचवण्याचा, स्वतःची चामडी वाचवण्याचा प्रयत्न करतात. ज्याप्रमाणे अगोदर आमचे जी एस टीचे पैसे केंद्र सरकारने दिलेले नाहीत यावर ओरड करून या लोकांनी रान उठवलेलं होतं, त्याचप्रमाणे आता सुद्धा जर हे भकास आणि दळभद्री सरकार जर आपल्या उरावर येऊन बसलं तर हे पुन्हा केंद्र सरकारकडे बोट दाखवून स्वतःची जबाबदारी झटकतील आणि शंभर कोटींचीच काय दोनशे कोटींची वसुली सुद्धा राजरोसपणे सुरू करतील. आपल्या सुसंस्कृत आणि संपन्न राज्याला हे लोक भिकेला लावतील आणि इतर ह्या तीन राज्यांप्रमाणेच म्हणजे केरळ, कर्नाटक आणि हिमाचल प्रदेश प्रमाणेच आपल्याला देखील दिवाळखोरी जाहीर करावी लागेल. ही अत्यंत शरमेची गोष्ट आहे मित्रांनो. तेव्हा वेळीच सावध व्हा, सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करा आणि मगच मतदान करा. विचार करा मित्रांनो, जर देशामध्ये INDIA आघाडीचं सरकार आलं असतं तर यांना खटाखट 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 किती पैसे द्यावे लागले असते. अहो, हे पैसे काही यांच्या बापजाद्यांनी कमवलेले नाहीयेत, हे तुमच्या आमच्या सारख्यांच्या टॅक्समधून आलेले पैसे आहेत. हे असे ह्यांना फुकटात वाटू द्यायचे आहेत का? डझनावारी जनावरांसारखी लेकरं पैदा करून शासनाच्या आणि सरकारच्या भरोशावर बसायचं आणि आपल्या टॅक्सच्या पैशावर या लोकांना पोसायचं कशासाठी? स्वतःचा नाही किमान आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्याचा तरी विचार करा मित्रांनो. आणि म्हणूनच इथून पुढे महाविकास आघाडी, congress, उबाठा यांच्यातर्फे जो कोणता खोटा नरेटिव्ह पसरवण्यात येईल त्याला चोख उत्तर जागच्या जागीच दिलं पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही हे व्हिडिओ बनवून या लोकांचा खोटारडेपणा उघडा करण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्याला तुमची साथ लाभणं, तुमचं सहकार्य लाभणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. काँग्रेसचा खोटा नरेटिव्ह उघडा पाडण्यासाठी आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या हिंदी यूट्यूब चॅनलला म्हणजेच bharat प्रपंचला सुद्धा सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून खोटा नरेटिव्ह विरुद्ध खरेटिव्ह ही जी मोहीम आम्ही सुरू केलेली आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रियेसाठी आमचा कमेंट बॉक्स हा नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करून तुमचं मत मांडायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय.